ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये विजेचा झटका लागल्याने 3 कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जांभूळ एमआयडीसी भागात एका खाजगी कंपनीच्या कामगारांकडून पाणी उपसण्याचं काम सुरू होतं. मात्र ज्या ठिकाणी हे पाणी उपसण्याचं काम सुरू होतं, ज्या मोटरच्या सहाय्याने पाणी उपसण्याचं काम सुरू होतं, त्या मोटरमधून आलेल्या विद्युत प्रवाहाच्या संपर्कात हे 3 कामगार आले आणि विजेचा जोरदार झटका लागल्यानं या कामगारांचा मृत्यू झालाय. शाळीग्राम मंडळ, राजन मंडळ, गुलशन मंडळ असे मृत कामगारांची नावं आहेत. ते बिहार राज्यातले आहेत. तिघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये आणण्यात आले.
अच्छा आदमी को करंट लगा था।
कितने आदमी को लगा था?
4 आदमी।
लोग क्या काम करने आए थे?
वो पानी वाला मोटर निकालने के लिए आया था।
कौन सी कंपनी से काम करने आए थे? थोड़ा सविस्तर बताइए।
आर के मैदानी कंपनी है।
क्या हुआ था?
वहाँ गया पानी का मोटर निकालने के लिए, आदमी को शौक लग गया।
कितने लोग?
4 लोग।
कितने बजे घटना?
10 बजे।
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.